आपण अनेकदा टी व्ही सिरियल, चित्रपट आणि पौराणिक कथांमध्ये देवदेवता, अघोरी बाबा यांच्याबद्दल पाहतो, ऐकतो. असाच प्रकार काल राहता शहरात प्रत्यक्ष पाहायला मिळाला आणि ही दृश्य टिपण्यासाठी राहतेकरांनी प्रचंड गर्दी केली. विस्मयचकित होऊन, आश्चर्यचकित होऊन अनेक जण ही दृश्य आपल्या मोबाईल कॅमेऱ्यामध्ये टिपत होता. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहण्याआधी गॉडफादर मीडिया चॅनल आपण सबस्क्राईब, लाईक, शेअर केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा. हे चॅनल विनामूल्य आहे. काल राहता शहरामध्ये शिवजयंतीनिमित्त मोठी मिरवणूक काढण्यात आली आणि या मिरवणुकीदरम्यान जगभरात महाकुंभाची जी जोरदार हवा आहे त्याच प्रकारचं कुंभमेळा आणि अघोरी बाबांचा फीवर राहता शहरात पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. नगर मनमाड रस्त्यावरती भव्य मिरवणुकीत या ठिकाणी अघोरी बाबांनी त्यांचं वेगवेगळे प्रयोग, वेगवेगळ्या प्रकारच्या जाळ काढणं असेल, घोषणा देणं असतील, देवतांची नावं घेणं असेल, या सगळ्या गोष्टी रस्त्याने त्यांनी करून दाखवल्या आणि हे पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा प्रचंड गर्दी होती. डीजेच्या साहाय्याने या अघोरी बाबांच्या या संपूर्ण सादरीकरणासाठी म्युझिक उत्कृष्टपणे वाजवलं जात होतं. भगवे झेंडे हे संपूर्ण मिरवणुकीदरम्यान दिमाखाने मिरवले जात होते. अनेक पुरुष, महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक यांनी या अघोरी बाबांचं कौतुकास्पद नजरेने आश्चर्यानं स्वागत केलं आणि हे दृश्य बघून सगळेच आनंदून गेले. अतिशय सुंदर प्रकारे ड्रेपरी, कॉस्ट्यूम, मेकअप, प्रेझेंटेशन आणि ज्वालांबरोबर केलेला खेळ यात रिस्कही होती, परंतु लेझर, आगीच्या ज्वाला आणि रस्त्यावरती शेकडो कॅमेरामन, नागरिक स्वतःच्या मोबाईलमध्ये याचं शूटिंग घेत होते. अतिशय सुंदर विहंगम दृश्य या ठिकाणी पाहायला मिळालं. साक्षात कुंभ नगरीचा फीवर राहता शहरात पाहायला मिळाला.
डीजेचं म्युझिक आणि सुरेख नियोजन असल्यानं ही मिरवणूक बराच वेळ रस्त्याला रेंगाळली जरी असेल तरीसुद्धा यंदाच्या मिरवणुकीत या कुंभमेळ्यातील अघोरी बाबांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. यामध्ये लहान मुलं देखील मोठ्या जल्लोषात मिरवणुकीत सहभागी झाले होते. डीजेच्या तालावरती छानपैकी नाचकाम करत होती. या संपूर्ण अघोरी बाबांच्या ड्रेपरी, कॉस्ट्यूम, मेकअप प्रेझेंटेशनला गॉडफादर मीडियाचा सलाम. गॉडफादर मीडिया नेटवर्क, Rahata.